नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. आवाज येईल का? आम्ही आलो आहे आज फलटणी आबासाहेब मंदिरमध्ये. दवाखान्यात आलो होतो मुलाला घेऊन, पण त्याचा दवाखाना झाल्यानंतर म्हटलं देवदर्शन करून यावं. तर इथं उपहाराचा कार्यक्रम होता. हे बघा किती छान रांगोळी काढलेली आहे, श्री पंचावतार उपहार म्हणून. मोबाईलमध्ये ते उलटं दिसतंय लिहिलेलं. इथं सगळे स्मरण करत बसले, तर बाबा आहेत, आई आहेत. इकडं चालेल सर्वांचे देव करायचा. मार्गशीर्ष महिना आहे तर लोक भरपूर येतात इकडं देवाला. मलाच नाही येणं झालं ह्या महिन्यामध्ये, पण तसा प्रयत्न केला होता येण्याचा, पण नाही येणं झालं. घरी केला देव. आणि ते पंचावतार उपहार असल्यामुळं खूप छान इथं सजवलेलं आहे. हे बघा किती छान मस्त सजवलेलं आहे. हे बाहेरचा वाट आहे, खूप छान खूप छान स्थान आहे. तिथं 5 मंदिरं आहेत. चक्रपाणी महाराजाचा जन्म इथं झालेला आहे दक्षिण काशी फलटणमध्ये. तर खूप छान वाटतं. हे बघा आतमध्ये हे मंदिर आहे, आतमध्ये पण खूप छान सजवलेलं आहे. श्रीकृष्णाची मोठी एकदम मूर्ती आहे. इथं बघा खूप छान सजवलेलं आहे. ते लाइटिंग वगैरे छान केले ना, त्याच्यामुळे ते जास्त चमकतंय, पण भारी दिसतंय.
स्वामींनी सांगितले, मग अजून काय पाहिजे?
विडा वसर केला, मुलाला सगळं हे केलं.
नाही, आपण जमिनीवर झोपतो ना, जशी रांगोळी काढतो आपण म्हणजे तसे हाडात सापळा म्हटलं गेला पाहिजे.
दवाखान्यातून आलो, इथं विडा अवसर केला, देवाला व्यवस्थित सांगितलं. देव सदा आपल्या हाकेला तयार असतो, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही मला.
जमिनीवर झोपतो त्याला म्हणतात हाडाची रांगोळी, म्हणजे सापळ्यासारखा देव झाला.
मी या मनभाव पंथात आहे, तर खूप छान वाटतं.
त्याला
खूप छान आहे देव हा.
काय खायचं नाही घ्यायचं नाही, भाकरी खायची तर कोरडी खायची, आता पाण्यात चुरून खायची, मग मीठ घ्यायचं नाही, सीताफळाची भाजी काही घ्यायची नाही त्याच्यासोबत.
किती मस्त वाटते बघा, खूप छान सजवलेला आहे.
असा आचार आहे तो.
नॅचरल देवाचा आहे.
तुम्ही हाडाच्या रांगोळी करायची म्हणून असा आचार केला तर
इथं चालेल स्मरण वगैरे करायचं सर्वांचं. आवाज जरा जास्त घुमतो इथं छोटासा असल्यामुळं, पण खूप भारी वाटतंय.
म्हणजे मासच नाही त्याच्या अंगावर, सापळा सुद्धा.
चला बाहेर.
झोपलं की
आमची झाली आहे देवपूजा, आता निघायची तयारी. विडा अवसर वगैरे झाला. ए पोरांना अंगारा घेतला का? अंगारा घ्या चला. हा तिकडे तिकडे अगरबत्ती भाजल. हा बरं लाव तू पण तिकडं अगरबत्ती. पोरं लय वेळासारखे करतात नुसते. चला इकडं हो की इकडं हो. हे बघा किती छान एकदम फ्रेश वातावरण आहे मंदिरातलं, खूप छान वाटतं. मी इथं आल्यानंतर लवकर जात पण नाही, इतकं भारी वाटतं इथं. खूप छान एकदम स्वच्छता पण भारी आणि मन प्रसन्न होऊन जातं या मंदिरात आल्यानंतर, एकदम भारी वाटतंय. बाया तिथं आतमध्ये जाऊ नको बाया.
वेड्यासारखे करतात. इथं चाललंय स्मरण आहे. बसतात त्यातच जाऊन. किती छान रांगोळी काढली आहे, पुसून टाकतात. किती छान काढली आहे बघा, खूप छान वाटते. चालले दक्षिणा लावते. द्या इकडं, काय होत असेल तर द्या द्या. बघा की व्हिडिओ चालू आहे. द्या लवकर. हो का, हे ठेवा. सुट्ट राहत असू दे, एकाच जणांना लावते मग. हा धर पिलू, इकडे ये. आहेत का सुट्टे आहेत का दादा?
दोघाला दोघाला.
असू दे बाबू, तू लाव की, तू लावला असतं. डोक्याला लावायचं, डोक्याला. हा असू दे असू दे असू दे. आता लावले की सगळ्यांनी दक्षिणा. हा मी बरडची. हा दंड ते देते का? घ्या की, घेतले तर त्यातले 10 द्या त्यांना मग.
सर्दीचा कप झाला की त्याचा मग काय करायला आजारी पडतो. सर्दीचा कप झालाय.
दंडवत दंडवत दंडवत.
दंडवत दंडवत. मी खास आल्याबरोबर म्हटलं ताईला उगाच्या उगा केलं
खूप छान फ्रेश वातावरण आहे, एकदम भारी वाटतंय इथं. खूप म्हणजे खूप मस्त वातावरण आहे. हे बघा किती छान आखीव रेखीव काम आहे मंदिराचं. हे बघा एकदम भारी आहे बरं का. लय भारी आहे. चला चाललो आता आम्ही, निघालो घरी. चला चल बाबू, चप्पल घाल. चला दंडवत दंडवत दंडवत. खूप छान आहे वाटलं. देव केला, खूप दिवसातून आले होते. मार्गशीर्ष महिन्यात एकदा तरी येणं झालं. महत्त्वाचं म्हणजे एकतर येणंच होत नाही या घरच्या कामांमुळं. खूप छान वाटलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. हे फलटणमधील दक्षिण काशी आबासाहेब मंदिर आहे. हे बघा मुलं. चला बाय बाय, भेटूया भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हां चला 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 चला.